जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
महात्मा गांधी चॅरिटेबल्स हॉस्पिटल नवे पारगाव, महिला आर्थिक विकास महामंडळ कोल्हापूर अंतर्गत उन्नती लोकसंचलित साधन केंद्र पेठ वडगाव, लायन्स हॉस्पिटल कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने भादोले येथील कन्या विद्या मंदिर येथे मोफत महाआरोग्य शिबिराचं उद्घाटन क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून उद्घाटक डॉक्टर स्वामी सेवानंद महाराज यांच्या हस्ते संपन्न झालं. या मोफत महाआरोग्य शिबिराला नागरिकांचा अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. उपस्थित तज्ज्ञ डॉक्टरांनी सर्व रुग्णांना तपासून मोफत औषधे वाटप केली. यावेळी सुमारे नऊशेहून अधिक नागरिकांनी या मोफत शिबिराचा लाभ घेतला. याप्रसंगी doctor Ashok Chougule, डॉक्टर मिलिंद हिरवे, डॉक्टर आरती मिलिंद हिरवे, डॉक्टर संदीप हजारे, डॉक्टर संदीप मोहिते आणि भादोले गावातील सन्माननीय ग्रामस्थ आणि विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी इम्तियाज मुजावर, पेठ वडगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.